सारवान, उपाध्यक्ष, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोग. दिनांक 11 पासून जळगाव जिल्हा व धुळे जिल्हा इथे शासकीय दौरा करतोय सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नासाठी तसेच त्यांना न्याय हक्क मिळवून देण्याकरता. जळगाव व धुळे या जिल्ह्यात दौरे करत असताना प्रशासनास मी आयोगातर्फे निर्देश दिले का सफाई कर्मचाऱ्यांचे प्रश्न हलक्यात घेऊ नका. शासनाचे आदेश असलेल्या जे काही त्यांच्यासाठी सकारात्मक योजना आहे त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी व्हावी. त्या दिरंगाई केल्यास आयोगाला अधिकाऱ्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाईची कारवाई करावी लागेल. त्यात सफाई कर्मचाऱ्यांचे घराचे प्रश्न, पदोन्नतीचे प्रश्न, त्यात लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार ज्याची अंमलबजावणी व्हावी तसे मी सर्व ते आदेश दिले. धुळे महानगरपालिकेमध्ये लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार वारसा हक्काच्या 30 नियुक्त्या कालच दिल्या. पदोन्नतीच्या प्रश्नात गोवेर नावाच्या व्यक्तीस संस्थरेषक म्हणून नियुक्ती देण्याचे आदेश दिले. जळगाव महानगरपालिकेमध्ये लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार 5 जणांना नियुक्ती दिली. आयोग सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी सकारात्मक असून त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही आणि कोणी करत असेल तर ते खपवून घेणार नाही.
आपण दौरा टळल्यात.
सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात प्रशासनाची जे काही दिरंगाई काही काही ठिकाणी आढळली तिथे मी सक्त कारवाईचे आदेश दिले तर यापुढे सफाई कर्मचाऱ्याच्या कोणत्याही प्रकरणात हलगर्जीपणा करण्यात येऊ नये.
भुसावळ शहरात नगरपालिकेमध्ये सफाई कर्मचाऱ्यांना साधन सामग्री दिलेली गेलेली नाही आहे, ते आहे ते तुटलेले आहे, त्याबद्दल आपण
ती त्यांना तात्काळ देण्यात यावी, आजच्या आढावा बैठकीत मी आदेश दिले.
भुसावळ शहरातील नगरपालिकामध्ये सफाई कर्मचाऱ्यांना आरोग्याबाबत तपासणी होत नाही नियमितपणे.
ती 3 महिन्यात करण्यात यावी, त्याचा अहवाल आयोगात सादर करण्यात यावा, तेही आदेश दिले.
भुसावळ शहरातील काही भाग आहे असे की जिथे अडचण होतं सफाई कर्मचाऱ्यांना साफसफाई करताना, त्यासाठी तज्ज्ञ वाढलेलं आहे तंत्रज्ञान, तर त्यासाठी असे काही सामग्री सफाई कर्मचाऱ्यांना आजपर्यंत दिलेले नाही आहे, ज्यांना जी अडचण निर्माण होतात.
यापुढे ती अडचण निर्माण होणार नाही याची प्रशासनाने दक्षता घ्यावी, तेही निर्देश आयोगाने दिले.
Thank you.
जर अपमानजनक शब्दाचा वापर करत असेल तर दंडात्मक कारवाई त्याच्यावर केली जावी असे जिल्हाधिकाऱ्यांना आयोगातर्फे सूचना देण्यात येईल.
काही सफाई कर्मचाऱ्यांना दमदाटी काही नगरसेवक आहे भुसावळ शहरातील, जे अक्षरशः तुच्छपणे वागणूक देतात, त्याबद्दल आपण काय करणार कर्मचाऱ्यांसोबत?
हे सत्य असले तर त्यांच्यावर कडक कारवाई करणार. सफाई कर्मचाऱ्यांवर अन्याय होता कामा नये हा महाराष्ट्र शासन सफाई कर्मचाऱ्यांचा आयोगाचा उद्देश.